नमस्ते, Aashirwad Tumcha चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज खारे शंकरपाळे बनवते. खायला एकदम मस्त आणि बनवायला तेवढे सोपे आहेत. तर त्यासाठी बघा मी इथे एक वाटीभर मैदा घेतलाय, ते मी भांड्यामध्ये काढून घेते. मी छोटी वाटी घेतली, तुम्हाला जास्त करायची असेल तुम्ही जास्त घ्या. त्याच वाटीने मी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि पाव वाटी रवा घेतलाय, थोडंसं ओवा घेतलाय, हातावर चोळून घेते मी तो. ओव्यामुळे मस्त एक खायला एक छान वाटतं. मीठ घालून घ्यायचंय चवीप्रमाणे, मिक्स करून घेते. आता इथे मी तेल घेतलंय, गरम तेल वगैरे नाहीये, साधंच तेल आहे. 2 चमच्यावर तेल घालून घेते. तेल आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, चोळून घ्यायचंय पिठाला. जर कमी वाटलं ना तर थोडंसं अजून घालून घ्या. दोन हातावर धरून असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, सर्व पिठाला लागलं गेलं पाहिजे तेल. इथे मी तेल व्यवस्थित असंच सर्व मैद्याला चोळून घेतलंय. छान अशी मुठी बनायला पाहिजे. जर तेल वाटलं ना तुम्हाला, चमचा छोटा असेल, कमी वाटतंय तर अजून थोडंसं तेल घालून घ्या. असं बनायला पाहिजे तोपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर मी थोडं थोडं पाणी घालते आणि पीठ मळून घेते. जास्त पण एकदम पाणी घालायचं नाहीये. इथे मी थोडं थोडं पाणी घातलं आणि घट्टसर असं मळून घेतलंय. जास्त पातळ पण नाही करायचं. आता 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचंय. रवा पण भिजला जाईल आणि पीठ पण चांगलं व्यवस्थित मुरलं जाईल. तर ते मी ते झाकण लावून ठेवून देते. पीठ मुरायला ठेवलंय तोपर्यंत मी इथे एक चमचाभर असं तूप घेतलंय. मोठा चमचा आहे त्याच्यामुळे घेतलंय मोठा चमचा एक, छोटा चमचा असेल तर 2 चमचे घ्या. मी मैदा घालून घेतला. व्यवस्थित असं मिक्स करून पेस्ट बनवून घ्यायची. जसं असं हे मिक्स करत जाणार ना तसं ते व्यवस्थित असं पातळ होतं. हे आता मी बाजूला ठेवून देते. इथे आता 15 मिनिटं झाली मी पीठ मळून झाकून ठेवलेलं आणि परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं. थोडं असं मळून ठेवलं ना की रवा पण चांगला असा भिजला जातो. मी घट्टसर मळलाय, जास्त पातळी नाहीये. हे बघा, इथे आता मी जरा पोळपाट घेते. इथे आपल्याला आता समान भाग करून घ्यायचे. मी इथे 4 गोळे बनवून घेते. एवढ्या पिठाचे मी 4 गोळे बनवून घेतलेत. आता इथे मी लाटायला घेते. थोडासा मैदा लावून घेते मी, सुका मैदा. आणि पोळी लाटून घ्यायची. इथे बघा मी इतपत अशी लाटून घेतली आहे, जास्त मोठी पण नाही केली आहे, पण परत आपल्याला ही लाटायचीच आहे. आता मी अशा सर्व पोळ्या बनवून घेते. इथे मी एक एक करून सर्व पोळ्या, चारही पोळ्या लाटून घेतलेत. आता आपण जो साठा बनवून ठेवलेला ना तो लावून घ्यायचा आहे.
हाताने पसरून घेतला तरी चालेल, व्यवस्थित हाताने असा लागला जातो. सगळीकडे लावून घ्यायचं व्यवस्थित. थोडासा मैदा घालून घ्यायचा, सुका मैदा. आता ही दुसरी पोळी ठेवून देते. इथे मी तिन्ही पोळ्यांना असं लावून घेतलं, साठा जो बनवलेला तो. हे 3 पोळ्यांसाठी आहे ना 1 चमचा तूप आणि 1 चमचा मैदा बस होतो. व्यवस्थित असं दाबून घेते. वरच्या पोळीला आपल्याला लावायचं नाहीये, तर तीनच पोळ्यांना लावायचं आहे. आता हे लाटून घ्यायचंय. इथे बघा मोठी अशी मी पोळी लाटून घेतली आहे. पोळपाटवर होत नव्हती त्याच्यामुळे मी अशावरच घेतली लाटायला आणि जाड ठेवली, जास्त पातळ पण नाही केले बघा, जास्त पातळ नाही करायचे आपल्याला. आता हे कापून घ्यायचे. त्यासाठी बघा मी हे एक प्लास्टिकचं झाकण घेतलंय, तुम्ही कुठचंही झाकण घ्या. छान असे कापले जातात, मस्त दिसायलाही छान वाटतात बघा. तुम्हाला गोल पाहिजे, चौकोनी पाहिजे तसेही कापू शकतात, पण असे छान वाटतात. असे काजूसारखे छान असे दिसतात बघा दिसायला पण. आता मी इथे सर्व असेच हे कापून घेते. इथे बघा मी हे असे कापून घेतले. आता तळायला घेते. इथे मी तेल गरम करायला ठेवलंय, बघते मी थोडंसं. हे तेल मध्यम गरम करून घ्यायचं, जास्त गरम नाही करायचं, कडकडीत असं. हे आता मध्यम गरम झालंय. त्यामध्ये आपल्या या शंकरपाळ्या काजूसारख्या मस्त दिसतायत बघा, छान अशा हे घालून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला पूर्णपणे कमी ठेवायचा आहे आणि आलटून परतून हे तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर तळायचे नाहीत, कारण वरून लाल होणार, आतमध्ये शिजल्या जाणार नाही. त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे बघा मी तळून घेतलंय, मस्त रंगही आलाय असा, थोडा गुलाबी रंग असा लालसर झालाय. आता इथे मी काढून घेते. इथे आता मी बाकीचे केले आहेत, बनवून घेतलेत, ते पण तळायला घालून घेते आणि बाकी असे सर्व तळून घेते. ते बघा आपल्या मस्त खाऱ्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपण नुसतं मैद्याचा वापर केलेला नाहीये, त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ पण घातलंय आणि रवा सुद्धा घातला आहे. लेअर पण किती छान मस्त आले आहेत बघा, असे खूप खुसखुशीत अशा होतात, छान वाटतात शंकरपाळ्या खायला आणि सोप्या आहेत बनवायला पण. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.